अबोली या मालिकेच्या पंधरा फेब्रुवारीच्या भागामध्ये रमा सांगत असते, क्रिश आणि राघू तुम्ही दोघांनी चहा पिऊन घ्या, चहा पिऊन घ्या आणि त्यानंतर आवरून तयार व्हा. असं म्हटल्यावरती आता मात्र रमा काम करायला निघून गेल्यावर क्रिश म्हणतो, राघू अगं आईला तरी कळायला नको का, आपल्याला एकाच कपात चहा द्यायचा की नाही तिने? यावर राघू म्हणते, क्रिश अजून आपलं लग्न नाही झाले. क्रिश म्हणतो, लग्न झालं नसलं तरी आपलं प्रेम आहे ना एकमेकांवरती, मग वेगवेगळ्या कपात का बरं आपल्याला चहा? असं म्हणत क्रिश आता राघूला मुद्दाम मस्करी करत असतो. राघू म्हणते, क्रिश तुझं चाललंय काय, तू घे बरं गपचूप चहा. रमा हे सगळं एका कानाने ऐकत असते. तितक्यात अबोली येते. रमा म्हणते, बघ यांचं चाललंय तरी काय. यावरती अबोली म्हणते, क्रिश तुझं चाललंय काय, म्हणजे सासूबाई समोर असताना हे सगळं तुला शोभत नाही बरं का, पटकन चहा पी, हे कपडे घे आणि पटकन तयार हो. क्रिश म्हणतो, हो मी पटकन तयार होऊन येतो. आणि कपडे घेऊन क्रिश तयार होण्यासाठी जातो. मग आता अबोली म्हणते, राघू तू पण पटकन चहा पी बरं, मी तुला सुद्धा तयार करणार आहे. अबोली आणि राणी काकू बाहेर आता छानपैकी रांगोळी काढतात. मनवा हे सगळं पाहत असते. त्यावेळेला मनवाच्या मैत्रिणी म्हणतात, बघितलंस का मनवा, आपल्याला तर कशामध्ये काही इन्व्हॉल्वच करत नाही. मनवा म्हणते, मग यांना शिक्षा मिळालीच पाहिजे की या सगळ्याची. अबोली रांगोळी काढून आत येते आणि म्हणते, सर तुम्ही तयार झालात? यावरती अंकुश म्हणतो, अबोली बघ तरी आज आपण दोघं मॅचिंग मॅचिंग झालोय. यावरती अबोली म्हणते, सर याला मॅचिंग नाही ट्विनिंग म्हणतात. अंकुश म्हणतो, काय? यावरती अबोली म्हणते, हो म्हणजे आपल्या आवडीचा माणूस आणि आपण एकाच रंगाचे कपडे घातले की त्याला ट्विनिंग म्हणतात. यावरती अंकुश म्हणतो, अच्छा म्हणजे माझ्या बायकोला वकील झाल्यापासून हे ट्विनिंग वगैरे बघ सगळं समजायला लागलंय. अबोली म्हणते, नाही हो सर, मी सोशल मीडियावरती पाहिलं होतं. अंकुश म्हणतो, हो का, आपण वकिलीणबाई अगदी हुशार झालेले आहेत बरं. असं म्हणत अंकुश अबोलीचं कौतुक करत असतो. तोपर्यंत इकडे आता मगमध्ये पाणी घेत मनवा आता एकमेकींच्या मैत्रिणींच्या अंगावरती होतच रांगोळी मुद्दाम पुसून काढते. मग हा आवाज ऐकून बाहेर आता राघू येते आणि बघ ना आई हिने काय केलं, वहिनीने काढलेली सगळी रांगोळी खराब केली. अबोली बाहेर येते आणि मनवा तुझं काय चाललंय हे सगळं? मनवा म्हणते, मी काय करणार ना, आम्हाला राहायला घर ना आंघोळ करायला बाथरूम ना काही, आम्ही काय करणार, असं बाहेरच आम्हाला आंघोळ करायला लागते ना. यावरती अबोली म्हणते, ज्या वेळेला मी उंबरठ्या बाहेर राहायचे इकडचं सार्वजनिक बाथरूम वापरायचे, तू ते वापरू शकतेस ना, तुला गोष्टी खराबच करायच्या आहेत म्हणून तू हे सगळं करतेस, पण खबरदार खबरदार या गोष्टी केल्यास तर. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू हिच्या नादी लागू नकोस. यावरती मनवा सांगते, तू तर बोलूच नकोस, आमची ही अवस्था तुझ्या बापामुळेच झालेली आहे. असं म्हणत मनवा पुन्हा तो विषय काढते, पुन्हा तेच तेच करते. अबोली तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळेला मात्र आता इकडे विजया मजा बघण्यासाठी येत असते आणि नीता पण उभी असते. विजया येते आणि काय ग मनवा काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, तुला सांगितलं होतं ना की इथे पुरावा आणल्याशिवाय येऊ नकोस म्हणून, या मनवाचा आमच्या घराशी काही संबंध नाहीये. त्यावरती विजया म्हणते, पुरावासाठीच तर आलेली आहे की मी, पुरावा घेऊन डीएनए टेस्ट तर करणार आहे. अंकुश म्हणतो, पण काका मुंबईच्या बाहेर गेलेला आहे. यावरती विजया म्हणते, काका मुंबईच्या बाहेर गेला असला तरी डीएनए टेस्ट करण्यासाठी माझ्याकडे सॅम्पल आहे. नीता नीता ये असं म्हणत नीताला बोलवत नीताने त्या दिवशी शोधलेला टूथब्रश आणून नीता देते. अबोली म्हणते अच्छा, म्हणजे तुम्ही मोबाईल शोधण्याच्या बहाण्याने आमच्या घरामध्ये हे शोधत होतात. यावरती आता मात्र इकडे रमा चिडते आणि म्हणते खरंच तू घरची भेदी आहेस, घरामध्ये काही वाईट घडलं ना की ते तुझ्यामुळेच घडतं. नीता म्हणते मी घरची भेदी? अगं मी तिला दिसला नसतं टूथब्रश शोधून तरी तिने हुशार आहे, तिने कुठूनही काही करून शोधला असताच की, मग मी दिला तर काय बिघडलं? असं म्हणत नीता आता निर्लज्जपणे रमाशी भांडत असते. त्यावरती अंकुश म्हणतो जा तू निघ इथून, तुला काय करायचं असेल तर ते कर, पण आता इथे थांबू नको, राघूचं लग्न आहे. असं म्हणत तो विजयाला तिकडून जायला सांगतो. विजया म्हणते हो आता तर मी सॅम्पल घेऊन चालले, लॅम्पल सॅम्पल टेस्टला दिले आणि रिझल्ट आला की मग मी आता येते इकडे न्याय मिळवून देण्यासाठी मनवाला, असं म्हणत विजया निघून जाते. अबोली ह्या सगळ्या गडबडीमध्ये खूप कंटाळलेली असते. तिला अचानक चक्कर येते. अंकुश हे पाहतो, अबोली काय झालं, अबोली काय झालं म्हणून तो अबोलीच्या बाजूला बसतो. अबोलीला चक्कर येते, अंकुश तिच्याकडे पाहत बसतो. ॲक्च्युली अबोली आता खरोखर प्रेग्नंट असते, कारण अंकुश आणि अबोली यांच्यामध्ये नवरा बायकोचं नातं काही महिन्यापूर्वीच झालेलं असतं आणि अबोलीला फ्रिक्वेंटली चक्कर येणं हे त्याच गोष्टीचं लक्षण असतं. पण अजूनही अबोलीला किंवा बाकी घरच्यांना या सगळ्याबद्दल काहीही समजलेलं नसतं. अबोली म्हणते नाही सर, खूप जरा दगदग झाले ना त्यामुळे हे सगळं होत असेल. मग आता अंकुश अबोलीला धरून आतमध्ये नेतो आणि शांतपणे तू आराम कर असं सांगतो. अबोली आता राघूला सुंदर तयार करते आणि खूप छान दिसतेच. स्वतःच्या हाताने राघूला तयार केल्यावरती अबोली तिला घेऊन आता मात्र बाहेर येते. बाहेर आल्यावरती सगळं आता हळदी वगैरे सगळे प्रोग्राम सुरू होतात. मग रमा दोघांचं औक्षण करते आणि आता दोघांना सुद्धा छानपैकी रमा ओवाळते. रमा दोघांना ओवाळते. रजिस्ट्रार आलेले असतात आणि लग्नाचे सगळे विधी सुरू होतात. रमा आता दोघांचं औक्षण करते. चाळीतल्या बाकीच्या मंडळीसुद्धा औक्षण करतात. आणि आता रमा सांगते अबोली क्रिससाठी आपण जे शूज आणलेले आहेत ते आण बरं. मग अबोली ते शूज घेऊन येते. शूजचा बॉक्स उघडते तर बॉक्समध्ये शूज नसतात. शूजच्या ऐवजी बॉक्समध्ये आता एक साधीसुधी जुनी चप्पल ठेवलेली असते. अबोलीला धक्काच बसतो, ही चप्पल कुणी ठेवली? अबोलीला काही कळतच नाही. त्यावेळेला रमा म्हणते अगं आपण अंक अंकुशने स्वतः क्रिससाठी नवीन शूज आणले होते ना, मग हे काय आहे? अबोली म्हणते आई मला खरंच काही कळत नाहीये की ह्याच्यामध्ये ही जुनी चप्पल कुणी आणली, कुणी टाकली, आपल्याला काहीच कळत नाहीये. असं म्हणत सगळेजण चिंतेत असतात की शूजच्या जागी जुनी चप्पल कोणी टाकली. हे दुसरं तिसरं कोणाचं काम नसून ते सगळं मनवाचं काम असतं. आता मात्र अबोली विचार करत असते काय झालं हे, आई आणि शूज कुठे गेले असतील? त्यावेळेला मनवा म्हणते मी मी ठेवलेत हे सगळे शूज, हे बघ माझ्याकडे शूज आहेत असं म्हणत हातामध्ये शूज मिरवत मनवा येते. अबोली म्हणते काय आहे तुझं हे सगळं? मनवा म्हणते असं कसं, मा नात्याने ती माझी बहीण लागते, मग जीजूंचे शूज लपवण्याचा मला अधिकार आहे की नाही? त्याच अधिकाराने मी शूज लपवलेत. अबोली म्हणते खबरदार, या घरामधला कोणत्याही प्रकारचा तुला अधिकार मिळणार नाही, ताबडतोब ते शूज दे. यावरती मनवा सांगते असं कसं, विधिवत सगळं झालं पाहिजे की नाही?
मला माझा मान मिळायला नको का? म्हणजे बहिणीची करवली म्हणून माझ्या जिजूंचे मीच शूज चुरणार ना? काय जिजू, बरोबर ना? द्या त्याच्या मोबदला आणि घ्या रक्कम ती पूर्णपणे द्या आणि शूज घेऊन टाका. अंकुश म्हणतो, हे बघ, एकतर तू आमची कोणी लागत नाहीस, तू आमची बहीण बिहीण कोणी नाही आहेस, तुझं नातं आमच्याशीच काहीच नाही आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला पैसे देऊन किंवा तुला शगुन देऊन हे शूज घेण्यापेक्षा मी माझे शूज क्रिशला घालायला देईन. यावरती मनवा म्हणते, अच्छा म्हणजे तू आता होणाऱ्या तुमच्या जावयाला जुने शूज देणार तर तुझे वापरले घालायला. तुम्हाला रीतीभाती तर काही माहिती नाहीतच आहेत, शिंदेंना कधीच काही माहिती नव्हतं. यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, हे बघ मनवा, तू इथून निघून जा, या घरामध्ये तुला स्थान नाही आहे, या चाळीमध्ये तुला स्थान नाही आहे, आमच्या प्रोग्राममध्ये पण तुला स्थान नाही आहे. मनवा म्हणते, हे बघ, हे तू सांगू नकोस, मी माधव शिंदेंचं रक्त आहे, मी इथेच राहणार, तुमच्या सगळ्या विधी पूर्ण करणार आणि मी माझा शगुन पण घेणार. मनवा हट्टाला पेटलेली असते. अबोली तिला समजावते पण मनवा काही शूज द्यायला तयार नसते, तिला शगुनचे पैसे हवे असतात. त्यावरती अबोली आता मनवाला समजवण्याचा प्रयत्न करते पण मनवा ऐकत नाही. मग अबोली खूप मोठी युक्ती करते. इकडे आता मनवा सांगत असते, जर तुम्हाला शूज परत हवे असतील तर या सगळ्याचे एक लाख रुपये द्यायला लागतील. अबोली म्हणते, वेड लागले का तुला? आता राघूला विचार येतो की ही फक्त माझं लग्न मोडण्यासाठी आलेली आहे, माझं लग्न मोडून ही उगाचच व्याप करण्यासाठी इथे आलेली आहे, हिचा कसा बंदोबस्त करणार वहिनी? मग आता अबोली सांगते, हे बघ मनवा, तू काहीतरी अव्वाच्या सव्वा मागणी करू नको. मनवा सांगते, मला एक लाख रुपये दे, नाहीतर अजून दुसरी अट आहे. अबोली म्हणते, कोणती दुसरी अट? यावरती मनवा सांगते, तू एक लाख रुपये देऊ शकत नसलीस तर मला तुझ्या नवऱ्याला माफी मागायला सांग, माझे पाय पकडून तुझा नवरा जर माफी मागेल तर मी हे शूज देईन. अबोली म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला एक लाख रुपये पण नाही मिळणार आणि तुला माफी पण नाही मिळणार. उलट तूच माझ्या नवऱ्याचा इथे येऊन जो अपमान केलायस ना, त्या अपमानाच्या बदल्यामध्ये तू त्याची नाक घासून पाय धरून माफी मागशील आणि हे तू करशील ना तरच मी नाव लावीन अबोली शिंदे. आता अबोली इतक्या कॉन्फिडेंटली हे का बोलते कुणालाच कळत नाही. मनवा तर एक लाख रुपये किंवा अंकुशची माफी असं मागत असताना अबोली तिला सडेतोड उत्तर देत तूच माफी मागशील असं बोलते. सगळेजण विचार करत असतात, अबोलीचा इतका कॉन्फिडन्स कुठून आला? मग अबोली मनवाला सांगते, तुझ्या बॅगमधली तुझ्या आईचा आणि तुझा फोटो कुठे आहे तो बघ जा बरं. आता मनवा हादरते, कारण आईची असलेली शेवटची आठवण हा तिचा फोटो हा एकच असतो. मग ती आपलं ट्रंक उघडते, ट्रंकमध्ये आईचा फोटो शोधते तर आईचा फोटो कुठेच नसतो. मग मात्र मनवा आता विचार करते, माझ्या आईचा फोटो या अबोलीकडून काढून घ्यायला पाहिजे. आणि ती म्हणते, अबोली वहिनी माझा फोन दे, माझा फोटो दे, तू माझा फोटो कुठे टाकलास? अबोली म्हणते, हे बघ, तुझा फोटो तुझ्याजवळ देईन, पण त्याआधी तू शूज क्रिशच्या पायामध्ये घालायचे, माझ्या नवऱ्याची पाय धरून माफी मागायची आणि त्यानंतरच तुला फोटो मिळेल, आणि असं केलं नाहीस ना तर फोटो तो मी फाडून टाकेन. मनवाकडे कोणताही ऑप्शन राहत नाही. आत्तापर्यंत साधी साधी वाटणाऱ्या अबोलीने बरोबर माजी मारत आता मात्र मनवाला चितपट केलेलं असतं.
मनवा आता ते शूज स्वतःच्या हाताने क्रिशच्या पायामध्ये बसून घालते. त्यानंतर क्रिशच्या पाय शूज घातल्यावरती अबोली तिला अंकुशची माफी मागायला सांगते. अबोलीने एका क्षणात गेम पलटलेला असतो. चितपण अबोलीची, पटपण अबोलीची आणि मनवा पूर्णपणे हरलेली असते. अबोली गेम चेंजर ठरलेली असते आणि आता अंकुशला त्याचा सन्मान मान परत मिळवून देण्यासाठी भक्कमपणे मनवाच्या आणि अंकुशच्या मध्ये ढाल बनून उभी राहिलेली असते. आता मालिका कोणत्या वळणावरती जाणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.